कारण मी पदाधिकाऱ्यांची बैठक घेतो म्हणून सांगितल्यानंतर बैठक होऊ नये अशा सूचना दिलेल्या असताना देखील मी जेव्हा रत्नागिरीमध्ये आलो त्यावेळी मला कळलं की आमचे सगळे पदाधिकारी जमणार आहेत. मी तुमच्या पत्रकार परिषदेमधनं पदाधिकाऱ्यांच्या देखील बैठकीला जाणार आहे, पण ती आता बैठक राहिलेली नाही, मला वाटतं जाहीर सभाच झालेली आहे, त्यामुळे तिथं देखील मी जाणार आहे. त्याच्यामुळे कुणी असं समजू नये की कोणाची ताकद कमी आहे, कोणाची ताकद जास्त आहे, याच्यावर चर्चा करण्यापेक्षा आपल्याला महायुतीचा उमेदवार हा पुढे न्यायचा आहे. शिवसेनेनं अजूनही काही दावा सोडलेला नाही, हे माझं ठाम मत आहे. आणि तो दावा करण्याचं कारण देखील मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. परंतु हा दावा करत असताना समोरचे कमी आहेत, समोरच्यांनी काहीतरी वेगळं केलेलं आहे, समोरच्यांनी असं करावं तसं करावं असा सल्ला देण्याएवढा मी मोठा नाही. आणि म्हणून मला सांगायचं की Maharashtra च्या राजकारणामध्ये ज्यांच्यासमोर ताकदच उरलेली नाही अशा लोकांना सल्ले देण्याची विरोधकांची अजिबात आवश्यकता नाही. आता जळगावमधलं आपण एक भाषण बघितलं, खरं तर अजितदादा आल्यानंतर गद्दार आणि खोके काही लोक शब्द विसरले होते, आज परत गद्दार खोके असं तसं, पण सभेला माणसं किती होती? जाहीर सभेला 3000 देखील माणसं नव्हती. ज्यावेळी आम्ही सगळे शिवसेनेमध्ये एकत्र काम करत होतो त्यावेळेच्या शिवसेनेच्या सभा ह्या लाखो लोकांच्या व्हायच्या, आता 1 ते 1,500 लोकांच्या व्हायला लागलेल्या आहेत. आणि त्यांना सक्षम करण्यासाठी, त्यांना मॉरल सपोर्ट देण्यासाठी ज्या पद्धतीनं शब्दप्रयोग केले जात आहेत याचा सगळा बदला मतदार मतदानातनं घेणार आहेत. आणि आजही ठामपणानं सांगतो की 45 पेक्षा जास्त जागा या महायुतीच्या निवडून येणार आहेत.
उमेदवारी दाखल अर्ज करायला काही दिवस शिल्लक राहिले असताना रत्नागिरी सिंधुदुर्ग तिढा कधीपर्यंत सुटेल?
दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा टप्पा, पाचवा टप्पा असे अनेक टप्पे आहेत. रत्नागिरीची जागा ही तिसऱ्या टप्प्यामध्ये आहे. आपल्याला कदाचित माहिती असेल की वाशिम आणि यवतमाळ आणि हिंगोली आजचा शेवटचा दिवस आहे. काल त्याच्यावर फायनलायझेशन झालं आणि आज फॉर्म भरले. त्याच्यामुळं मला असं वाटतं की फॉर्म भरायला भरपूर वेळ आहे, विचार करण्यासाठी भरपूर वेळ आहे, त्याच्यामुळे योग्य निर्णय नेते मंडळी घेतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
आता असं बोललं होतं की या मतदारसंघामध्ये भाजपचा दावा आहे, भाजपचाच उमेदवार असेल.
माझी पण राजकारणात आता 25 वर्ष चव्हाण साहेब झालेली आहे. दादा काय म्हटले याच्यापेक्षा ही माझी पत्रकार परिषद आहे. मी सांगितलं की शिवसेना काही लॉजिकनं ही जागा आपल्याकडे मागते, आमचा देखील दावा कायम आहे.
येत्या 2-3 दिवसात किरण सामंत यांचं नाव जाहीर होईल अशी आपल्याला अपेक्षा, विश्वास, खात्री?
शिवसेनेनं धनुष्यबाणावर ही जागा मिळावी हा आग्रह मुख्यमंत्री महोदयांकडे, उपमुख्यमंत्री महोदयांकडे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांकडे, भाजपच्या प्रदेशाध्यक्षांकडे माझं जे काय म्हणणं आहे ते कार्यकर्त्यांचं म्हणणं मी मांडलेलं आहे आणि त्याच्यातनं योग्य तो निर्णय लवकरात लवकर होईल.
सर, महायुतीचा उमेदवार नेमका कधी जाहीर होणार?
म्हणजे 2-3 दिवसात होणार होता.
आज दुसरा टप्पा संपलाय. मला असं वाटतं की 4 तारखेला दुसरा टप्पा फॉर्म भरायचा होता तो संपलेला आहे. तिसरा टप्पा हा 12 तारखेपासून 19 तारखेपर्यंत आहे. त्याच्यामुळं अजून वेळ आहे. तुम्हाला पण चर्चा करायला वेळ आहे, तुम्हाला पण सूत्रांकडची माहिती घ्यायला वेळ आहे, तुमच्याकडे चर्चा म्हणून मला पण भरपूर वेळ आहे, आम्हाला पण भरपूर वेळ आहे.
याच्यामधून सर एक गोष्ट होते सर, याच्यामध्ये एक गोष्ट होते की कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण जे आहे ते होत पाहायला मिळते दोन्ही पक्ष, महायुतीमधल्या दोन्ही पक्षातल्या कार्यकर्ते.
आजची बैठक आहे, आजची बैठक
शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे अतिशय मॅच्युअर्ड आहेत. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी 4 वेळा निवडून दिलेला आहे. मी घेतलेला प्रत्येक निर्णय त्यांनी मान्य केलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं, बाकीच्यांचं मला माहीत नाही, पण शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसेनेचे कार्यकर्ते, शिवसेनेचे शिवसैनिक हे अतिशय परिपक्व राजकारणी आहेत. ज्या दिवशी जागा जाहीर होईल त्याच्या पुढच्या दिवसात ते रिझल्ट देतील.
पत्रकार परिषदेत खाली होणारी बैठक वजा सभा ही शक्ती परिषद आम्ही समजायचं की काय?
मला जर शक्ती प्रदर्शन करायचं झालं असतं तर मी प्रमोद महाजनवर कसं करतो हे आपण बघितलेलं आहे, चंपकवर कसं करतो हे देखील मी आपण बघितलेलं आहे. शक्ती प्रदर्शन मला वैयक्तिकरित्या करायचं असतं तर मी विवेकचा हॉल घेतला नसता, मी चंपक मैदान घेतलं असतं. त्याच्यामुळे शक्ती प्रदर्शनासाठी ही बहुतेक मला असं वाटतं की मीटिंग नाही. मी पदाधिकाऱ्यांचं ऐकून घेईन आणि मला जे काही सांगायचं ते पदाधिकाऱ्यांना सांगेन.
कार्यकर्त्यांनी आग्रह केला पाहिजे, काय जे चिन्ह मिळेल त्याच्यावर लढवा, तर काय भूमिका?
आधी मला कार्यकर्त्यांशी बोलू दे तरी.
ते दोन जिल्ह्यामध्ये मिळून भाजपचा फक्त एक आमदार आहे. मग तुमच्याशी जी काही चर्चा त्यांची होत असेल त्या कुठल्या मुद्द्यावर तेवढं म्हणतात का?
नाही, या मुद्द्यावर पण होते ना चर्चा, जास्त बोलत नाही.
तर 2 दिवसापूर्वी अचानक भाजपने एवढं मोठं शक्ती प्रदर्शन केलं रत्नागिरीमध्ये, त्या मागचं दादाची उमेदवारी अंतिम की आणखी इशारा काय नेमकं?
नाही, मी एक सांगतो की मला तुम्ही असे किती उलटे सुलटे प्रश्न विचारले की विचारायला सांगितलेत मला माहीत नाही. माझं म्हणणं असं आहे की त्यांनी त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी, त्यांची ताकद वाढवण्यासाठी जर वाहू का, आम्ही महायुतीमध्ये आहोत, ज्यावेळी उमेदवार जाहीर होतील त्यावेळी सगळे एकत्र करू ना. आणि त्या महायुतीच्या बॅनरवर देखील अलीमिया काजी साहेब कदाचित तुम्हाला बघायला मिळालं असेल की नाही मला माहीत नाही, माझा देखील फोटो होता आणि दीपक केसरकरांचा देखील होता. तर तुम्हाला अजिबात चिंता करायची आवश्यकता नाही.
तर
शिवसेनेला किती जागा मिळतील?
शिवसेनेला या महायुतीमध्ये सन्मानपूर्वक जागा मिळतील, आमच्या अपेक्षेप्रमाणे जागा मिळतील आणि याच्यातनं चांगला संदेश पूर्ण कार्यकर्त्यांपर्यंत जाईल.
आम्ही नेहमी आक्रमक उदय सामंत पाहिले, पण गेल्या 8 दिवसापूर्वी हल्ली आपण शांत, त्या शांतता राज काय?
काय आक्रमक?
म्हणजे हल्ली आवाज नाही कुठे, काय नाही, नाही म्हणजे जरा किमान जरा शांतता दिसते, म्हणजे या मागचं राज काय, गणित काय?
मग आक्रमक म्हणजे योग्य मारामारी मी केली होती. आता माझ्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये आक्रमकता अलीमिया काजी साहेबांना कधी दिसली की
नाही गणित
आक्रमकता म्हणजे
त्यांचा नवीन चॅनल झाल्यानंतर दिसावी असं त्यांना वाटतंय, मला माहीत नाही. मी 25 वर्षापूर्वी राजकारणात ज्यावेळी आलो तेव्हा पण असा होतो, आता पण असा आहे, कदाचित तुम्ही बदलला असेल, मला माहीत नाही.
ठाणे कल्याणबाबत कितपत प्रगती झाली नाही?
ठाणे, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर, साऊथ मुंबई आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग याच्यावर चर्चा सुरू आहे. लवकरात लवकर निर्णय होतो.
काही ठिकाणी उमेदवार बदलावे लागले.
कशामुळे काय लोकांना?
नाही, उमेदवार बदललेले नाही आहेत, आपल्या लक्षात आलं असेल, उमेदवार बदललेले नाही आहेत. बाबूराव म्हणून आमचे जे उमेदवार जिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे, त्यांना हिंगोली दिलेला आहे. आणि यवतमाळ वाशिम हे जे विद्यमान खासदार होते हेमंत पाटील साहेब, त्यांच्या पत्नीला त्यांचं माहेर तिथं असल्यामुळे त्यांना दिलेलं आहे. त्याच्यामुळे फक्त जागांची अदलाबदल झालेली आहे. कुठे हेमंत पाटील साहेबांना डावलले किंवा अशातलं काहीच भाग नाही. कारण मी पदाधिकाऱ्यांची बैठक घेतो म्हणून सांगितल्यानंतर बैठक होऊ नये अशा सूचना दिलेल्या असताना देखील मी जेव्हा रत्नागिरीमध्ये आलो त्यावेळी मला कळलं की आमचे सगळे पदाधिकारी जमणार आहेत. मी तुमच्या पत्रकार परिषदेमधनं पदाधिकाऱ्यांच्या देखील बैठकीला जाणार आहे, पण ती आता बैठक राहिलेली नाही, मला वाटतं जाहीर सभाच झालेली आहे, त्यामुळे तिथं देखील मी जाणार आहे. त्याच्यामुळे कुणी असं समजू नये की कोणाची ताकद कमी आहे, कोणाची ताकद जास्त आहे, याच्यावर चर्चा करण्यापेक्षा आपल्याला महायुतीचा उमेदवार हा पुढे न्यायचा आहे. शिवसेनेनं अजूनही काही दावा सोडलेला नाही, हे माझं ठाम मत आहे. आणि तो दावा करण्याचं कारण देखील मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. परंतु हा दावा करत असताना समोरचे कमी आहेत, समोरच्यांनी काहीतरी वेगळं केलेलं आहे, समोरच्यांनी असं करावं तसं करावं असा सल्ला देण्याएवढा मी मोठा नाही. आणि म्हणून मला सांगायचं की Maharashtra च्या राजकारणामध्ये ज्यांच्यासमोर ताकदच उरलेली नाही अशा लोकांना सल्ले देण्याची विरोधकांची अजिबात आवश्यकता नाही. आता जळगावमधलं आपण एक भाषण बघितलं, खरं तर अजितदादा आल्यानंतर गद्दार आणि खोके काही लोक शब्द विसरले होते. आज परत गद्दार खोके असं तसं, पण सभेला माणसं किती होती? जाहीर सभेला 3000 देखील माणसं नव्हती. ज्यावेळी आम्ही सगळे शिवसेनेमध्ये एकत्र काम करत होतो त्यावेळेच्या शिवसेनेच्या सभा ह्या लाखो लोकांच्या व्हायच्या, आता 1 ते 1,500 लोकांच्या व्हायला लागलेल्या आहेत. आणि त्यांना सक्षम करण्यासाठी, त्यांना मॉरल सपोर्ट देण्यासाठी ज्या पद्धतीनं शब्दप्रयोग केले जात आहेत याचा सगळा बदला मतदार मतदानातनं घेणार आहेत. आणि आजही ठामपणानं सांगतो की 45 पेक्षा जास्त जागा या महायुतीच्या निवडून येणार आहेत.
उमेदवारी दाखल अर्ज करायला काही दिवस शिल्लक राहिले असताना रत्नागिरी सिंधुदुर्गात तेवढा कधीपर्यंत सुटेल?
दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा टप्पा, पाचवा टप्पा असे अनेक टप्पे आहेत. रत्नागिरीची जागा ही तिसऱ्या टप्प्यामध्ये आहे. आपल्याला कदाचित माहिती असेल की वाशिम आणि यवतमाळ आणि हिंगोली आजचा शेवटचा दिवस आहे. काल त्याच्यावर फायनलायझेशन झालं आणि आज फॉर्म भरले. त्याच्यामुळं मला असं वाटतं की फॉर्म भरायला भरपूर वेळ आहे, विचार करण्यासाठी भरपूर वेळ आहे, त्याच्यामुळे योग्य निर्णय नेते मंडळी घेतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
आता असं बोलले होते की या मतदारसंघामध्ये भाजपचा दावा आहे, भाजपचाच उमेदवार असेल.
माझी पण राजकारणात आता 25 वर्ष चव्हाण साहेब झालेली आहे. दादा काय म्हटले याच्यापेक्षा ही माझी पत्रकार परिषद आहे. मी सांगितलं की शिवसेना काही लॉजिकनं ही जागा आपल्याकडे मागते, आमचा देखील दावा कायम आहे.
येत्या 2-3 दिवसात किरण सामंत यांचं नाव जाहीर होईल अशी आपल्याला अपेक्षा, विश्वास, खात्री?
शिवसेनेनं धनुष्यबाणावर ही जागा मिळावी हा आग्रह मुख्यमंत्री महोदयांकडे, उपमुख्यमंत्री महोदयांकडे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांकडे, भाजपच्या प्रदेशाध्यक्षांकडे माझं जे काय म्हणणं आहे ते कार्यकर्त्यांचं म्हणणं मी मांडलेलं आहे आणि त्याच्यातनं योग्य तो निर्णय लवकरात लवकर होईल.
सर, महायुतीचा उमेदवार नेमका कधी जाहीर होणार? म्हणजे 2-3 दिवसात होणार होता.
आज दुसरा टप्पा संपला आहे. मला असं वाटतं की 4 तारखेला दुसरा टप्पा फॉर्म भरायचा होता तो संपलेला आहे. तिसरा टप्पा हा 12 तारखेपासून 19 तारखेपर्यंत आहे.
19 तारीख.
त्याच्यामुळं अजून वेळ आहे. तुम्हाला पण चर्चा करायला वेळ आहे, तुम्हाला पण सूत्रांकडची माहिती घ्यायला वेळ आहे, तुमच्याकडे चर्चा म्हणून मला पण भरपूर वेळ आहे, आम्हाला पण भरपूर वेळ आहे.
याच्यामधून सर एक गोष्ट होते, सर याच्यामध्ये एक गोष्ट होते की कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण जे आहे ते होत पाहायला मिळते.
आजची बैठक आहे, आजची बैठक ही
दोन्ही पक्ष, महायुतीमधल्या दोन्ही पक्षातल्या कार्यकर्ते.
शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे अतिशय मॅच्युअर्ड आहेत. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी 4 वेळा निवडून दिलेला आहे. मी घेतलेला प्रत्येक निर्णय त्यांनी मान्य केलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं, बाकीच्यांचं मला माहीत नाही, पण शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसेनेचे कार्यकर्ते, शिवसेनेचे शिवसैनिक हे अतिशय परिपक्व राजकारणी आहेत. ज्या दिवशी जागा जाहीर होईल त्याच्या पुढच्या दिवसात ते रिझल्ट देतील.
पत्रकार परिषदेत खाली होणारी बैठक वजा सभा ही शक्ती परिषद आम्ही समजायचं की काय?
मला जर शक्ती प्रदर्शन करायचं झालं असतं तर मी प्रमोद महाजनवर कसं करतो हे आपण बघितलेलं आहे, चंपकवर कसं करतो हे देखील मी आपण बघितलेलं आहे. शक्ती प्रदर्शन मला वैयक्तिकरित्या करायचं असतं तर मी विवेकचा हॉल घेतला नसता, मी चंपक मैदान घेतलं असतं. त्याच्यामुळे शक्ती प्रदर्शनासाठी ही बहुतेक मला असं वाटतं की मीटिंग नाही. मी पदाधिकाऱ्यांचं ऐकून घेईन आणि मला जे काही सांगायचं ते पदाधिकाऱ्यांना सांगेन.
कार्यकर्त्यांनी आग्रह केला पाहिजे, काय जे चिन्ह मिळेल त्याच्यावर लढवा, तर काय भूमिका राहणार?
आधी मला कार्यकर्त्यांशी बोलू दे तरी.
ते दोन जिल्ह्यामध्ये मिळून भाजपचा फक्त एक आमदार आहे. मग तुमच्याशी जी काही चर्चा त्यांची होत असेल अंतर्गत, त्या कुठल्या मुद्द्यावर तेवढं म्हणतात का?
नाही, या मुद्द्यावर पण होते ना चर्चा, जास्त बोलत नाही.
तर 2 दिवसापूर्वी अचानक भाजपने एवढं मोठं शक्ती प्रदर्शन केलं रत्नागिरीमध्ये, त्या मागचं दादाची उमेदवारी अंतिम की आणखी इशारा काय नेमकं?
नाही, मी एक सांगतो की मला तुम्ही असे किती उलटे सुलटे प्रश्न विचारले की विचारायला सांगितलेत मला माहीत नाही. माझं म्हणणं असं आहे की त्यांनी त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी, त्यांची ताकद वाढवण्यासाठी जर वाहू का, आम्ही महायुतीमध्ये आहोत, ज्यावेळी उमेदवार जाहीर होतील त्यावेळी सगळे एकत्र करू ना. आणि त्या महायुतीच्या बॅनरवर देखील अलीमिया काजी साहेब कदाचित तुम्हाला बघायला मिळालं असेल की नाही मला माहीत नाही, माझा देखील फोटो होता आणि दीपक केसरकरांचा देखील होता. तर तुम्हाला अजिबात चिंता करायची आवश्यकता नाही.
पण
शिवसेनेला किती जागा मिळतील?
शिवसेनेला या महायुतीमध्ये सन्मानपूर्वक जागा मिळतील, आमच्या अपेक्षेप्रमाणे जागा मिळतील आणि याच्यातनं चांगला संदेश पूर्ण कार्यकर्त्यांपर्यंत जाईल.
आम्ही नेहमी आक्रमक उदय सामंत पाहिले, पण गेल्या 8 दिवसापूर्वी हल्ली आपण शांत, त्या शांतता राज काय?
काय आक्रमक?
म्हणजे हल्ली आवाज नाही कुठे, काय नाही, नाही म्हणजे जरा किमान जरा शांतता दिसते, म्हणजे या मागचं राज काय, गणित काय?
आक्रमक म्हणजे योग्य मारामारी मी केली होती. आता माझ्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये आक्रमकता अलीमिया काजी साहेबांना कधी दिसली की
नाही गणित.
आक्रमकता म्हणजे
त्यांचा नवीन चॅनल झाल्यानंतर दिसावी असं त्यांना वाटतंय, मला माहीत नाही. मी 25 वर्षापूर्वी राजकारणात ज्यावेळी आलो तेव्हा पण असा होतो, आता पण असा आहे, कदाचित तुम्ही बदलला असेल, मला माहित नाही.
ठाणे कल्याण बाबत कितपत प्रगती झाली नाही.
ठाणे, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर, साऊथ मुंबई आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग याच्यावर चर्चा सुरू आहे. लवकरात लवकर निर्णय होतो.
काही ठिकाणी उमेदवार बदलावे लागले, कशामुळे काय लोकांना?
नाही, उमेदवार बदललेले नाही आहेत. आपल्या लक्षात आलं असेल, उमेदवार बदललेले नाही आहेत. बाबूराव म्हणून आमचे जे उमेदवार जिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे, त्यांना हिंगोली दिलेला आहे. आणि यवतमाळ वाशिम हे जे विद्यमान खासदार होते हेमंत पाटील साहेब, त्यांच्या पत्नीला त्यांचं माहेर तिथं असल्यामुळे त्यांना दिलेलं आहे. त्याच्यामुळे फक्त जागांची अदलाबदल झालेली आहे. कुठे हेमंत पाटील साहेबांना डावलले किंवा अशातलं काहीच भाग नाही. उन्मेष पाटलांचं पण कापले, गोपाळ शेट्टी साहेबांचं पण कापलं.
पण पाच आपले खासदार
भाजप साहेब प्रत्येक वेळी भाजप ना
ते कोणते
साधू
नाही पिक्चर सनी देओलचं पण कापलं.
कसं आहे
ती बातमी हा
भाजप आक्रमण करतंय शिवसेनेवर, भाजप शिवसेनेवर आक्रमण करतंय किंवा अतिक्रमण करतंय असं वाटतं.
बंगला बिंगला मात्र आमच्या जागेवर.
साहेब, त्याला जोडूनच मला प्रश्न आहे, सर्वेचा आधार घेऊन भाजप सांगते इथे उमेदवारी हा निवडून येतो, तो निवडून येतो, आपल्या पदरात जास्त पाडण्याचा प्रयत्न करते. हा सर्वे नेमका ह्या मतदारसंघात पण सर्वेचा आधार घेतो,
मला असं वाटतं ह्या तुमच्यापर्यंत आलेल्या चर्चा आहेत, तुम्हाला सूत्राने दिलेली माहिती आहे, असं कुठेही होत नाही.
या ठिकाणी पण सर्वेचा आधार घेऊन बोलताय.
मी काय सांगितलं की शिवसेनेला सन्मानपूर्वक जागा दिल्या जातील. शिवसेनेनं रत्नागिरी सिंधुदुर्गवर दावा जो ठेवलेला होता तो आजही कायम आहे.
भाजप दबाव तंत्राचा वापर करतो मला असं वाटत नाही लोकसभा निवडणुकीमध्ये.
तर ह्याने काय प्रश्न वेगळा विचारला?
तर ते म्हणजे त्यांनी ते अतिक्रमण म्हणाला, म्हणजे अति बंगला बांधते, आता दबाव तंत्र म्हणून हा ना दबाव पण खरंच हा ते बंगला बांधण्याचं
पहिला दबाव तुम्ही अतिक्रमण, फक्त अतिक्रमण म्हणजे बांधकाम असतं ना, म्हणून विचारलं आमच्या जागेत काय भाजपवाले काय बंगला बिंगला बांधतात.
साहेब, शिवसेनेचा दावा आहे या मतदारसंघावर, परंतु आपलेच एक मंत्री, सहकारी मंत्री दीपक केसरकर यांची भूमिका काहीशी वेगळी दिसते.
तर हा वेग
कालची मुलाखत बघितली का दीपकभाईंची आपण?
नाही, भूमिका मागे गेली होती.
काल एक प्रश्नाचं उत्तर साहेब,
काल दोन्ही त्यांनी बोलले.
वारंवार बदलते ना.
मुद्दा असा आहे की त्यावेळी देखील ते तेच बोललेले होते, फक्त काही भाग दाखवण्यात आला म्हणून काल परत ते भाषणात असं बोलले की शिवसेनेकडनं आमचा दावा आहे, बीजेपीकडनं या या नावाचा दावा आहे, दोघांपैकी कोणालाही तिकीट मिळालं तर आम्ही महायुतीचा प्रचार करणार आहोत. नंतर त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली ती पण तुम्हाला पाठवतो.
तर नवनीत राणांचं प्रमाणपत्र सुप्रीम कोर्टानं वैध ठरवलंय हायकोर्टाच्या निर्णयाविरोधात.
केसरकर म्हणाले का माहिती आहे तर
सुप्रीम कोर्टाने त्यांचं प्रमाणपत्र वैध ठरवल्यानंतर उदय सामंत रत्नागिरीतनं काय बोलू शकणार आहे?
केसरकर
काय सुप्रीम कोर्टानं चांगलं केलं वाईट केलं असं सांगण्याची अपेक्षा असेल तर सुप्रीम कोर्टावर मी कसं काय बोलू?
साहेब, संजय निरुपम तुमच्यात येणार की कुठे आणि भाजपमध्ये जाणार, नेमकं काय तुमचं बोलणं आले का त्यांचे?
त्यांच्याशी आज बोलतो आणि उद्या तुम्हाला सांगतो.
दुसरीकडे बच्चू कडू आक्रमक असलेले पाहायला मिळत आहेत.
हा सगळं कटिंग चालू आहे.
महायुतीकडून काही त्यांना
आता ते म्हणले मी आक्रमक नाही, तुम्ही म्हणले बच्चू कडू आक्रमक आहेत, काय करेल त्याने?
एकदम डायरेक्ट.
बच्चू कडून काही समजवण्याचा प्रयत्न महायुतीकडून.
महायुतीमधलेच बच्चू कडू आहेत, योग्य तो निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील. ठीक आहे.
ते कोरोना सामंत खासदार होण्यासाठी
परत आला.
माझ्यासाठी तुम्ही म्हणा,
सर,
मी आक्रमक झालो की तुम्ही आक्रमक झाले काय सारखंच आहे.
सर, छोटस अजून एक, आता कार्यकर्त्यांनी बघितले की भैया सामंत कमळावर लढा, तर त्याला तुमची संमती असेल काय?
पहिली गोष्ट अशी आहे की जर तरवर माझा अजिबात विश्वास नाही. कार्यकर्त्यांशी मी चर्चा करेन. सगळे कार्यकर्ते धनुष्यबाणाचा मफलर घेऊनच पत्रकार परिषद आलेले आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतं की ज्याच्यावर चर्चाच झालेली नाही त्याच्यावर पत्रकार परिषदेमध्ये चर्चा करण्याची काही आवश्यकता नाही.
पण एक साहेब प्रस्ताव असा आला होता का की भैयानी कमळावर लढावं?
माझ्याकडे कसलाही प्रस्ताव आलेला नाही आणि कोणाकडे आलेला नाही.
मेळाव्यानंतर प्रेस घ्यायला पाहिजे साहेब, आणखी दोन चार बातम्या वाढल्या असत्या.
सर, मी सुरुवातीलाच सांगितलं की प्रेस पक्षाची आहे.